त्यांचा अश्रूढ पुतळा होण्यासाठी एक मराठा लाख मराठाच्या वतीनं नंदू भोट्यासारख्या लोकांनी सुद्धा त्या काळात भूमिका घेतली होती. अश्रूढ पुतळा होण्याकरता एक कोट दीड कोटीचा बजेट आहे. एक चांगलं अश्रूढ पुतळाचं स्मारक उभा हो उभं राहावं याची जनता फलटणची अनेक वर्ष वाट बघते. आज आमदार साहेबांनी मागं पत्र दिलं, आमदार साहेबांनी आपल्या नगरपालिकेत ठराव केला, रामराजेंनी त्याला मदत केली आणि खासदारांनी सुद्धा आता त्यांनी आपल्या पद्धतीने मदत करण्याचा प्रयत्न केला. म्हणून आमचं सर्वांचं एक मराठा लाख मराठाचं म्हणणं आहे की पक्षविरहित जी भूमिका आहे ती सर्व समाजाला बरोबर घेऊन शिवाजी महाराजांनी क्रांती केलेली आहे, तीच क्रांती आपल्या फलटणमध्ये सतत घडावी म्हणून खासदारांनी, रामराजेंनी, आमदारांनी, नगरपालिकेने अतिशय उत्तमपणे मदत करायचा प्रयत्न केला आहे आणि त्याबद्दल एक मराठा लाख मराठाच्या वतीनं सर्व फलटण तालुक्यातील जनतेच्या वतीनं ह्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि यापुढं सुद्धा सर्वांनी त्याच ताकदीनं पक्षाचे जोडे बाजूला ठेवून हे काम करावं अशी मी सर्वांना नम्रतेने विनंती करतो.
फलटण ही छत्रपती शिवाजी महाराजांची सासूरवाडी आहे. धर्मवीर स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराजांचे हे आजोळ आहे आणि या ठिकाणी पुतळ्यासाठी आज खासदार साहेबांनी निधी दिला. यापूर्वी ऑगस्ट महिन्यामध्ये फलटणचे आमदार दीपक चव्हाण साहेबांनी सुद्धा निधी दिलेला आहे. रामराजे साहेबांनी त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून ठराव केलेला आहे की बाबा साठ लाख रुपये आमदारांनी निधी टाकलाय आणि ते पुतळा येणार असा काहीतरी ठराव आहे. आणि आज सुद्धा खासदार साहेबांनी त्याच्यामध्ये अश्वारूढ पुतळ्याच्या करता पन्नास लाखाचा निधी दिलेला आहे. आम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं सगळ्यांचं आभार व्यक्त करतो. खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, दोन्ही आमदार साहेबांचा या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो. मराठा समाज आणि छत्रपती शिवाजी महाराज फक्त मराठ्यांचे नव्हते, ते अठरा पगड जाती आणि बाला बारा बलुतेदारांचे ते आराध्य दैवत आहेत. म्हणून या फलटण शहरामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा असेल, त्याचबरोबर महात्मा फुल्यांचा पुतळा असेल. आता खासदारांनी सांगितलं की त्या ठिकाणी उमाजी नायकांचा पण पुतळा आहे. या सगळ्याच महापुरुषांच्या जे आपले पुतळे आहेत त्यासाठी निधी विकसित निधी देण्याचं सगळ्यांनी ठरवलेलं आहे. मी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं सगळ्या ह्या नेते मंडळीचा आभार व्यक्त करतो. या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रातला अतिशय भव्य दिव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी अश्वारूढ पुतळा व्हावा, त्याचबरोबर एक चांगली शिवसृष्टी या ठिकाणी आपल्या माध्यमातून निर्माण व्हावी असं आम्ही आवाहन करतो आणि सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.